शेतकऱ्यांचे विविध प्रश्न घेऊन प्रकाश पोहरे यांच्या नेतृत्वात किसान ब्रिगेडचा मोर्चा 21 डिसेंबर रोजी Mahur तहसील कार्यालयावर धडकला. त्या ठिकाणी झालेल्या सभेच्या अध्यक्षस्थानावरून मार्गदर्शन करताना पोहरे यांनी मोदी सरकारने आणलेले शेतीविषयक कायदे आज जरी आणले असले तरी अदानी अंबानी या व्यापाऱ्यांनी 3 वर्षापूर्वीपासूनच धान्याची साठवणूक करण्यासाठी जागोजागी गोदाम बांधण्याचे काम सुरू केल्याचे स्पष्ट करून मोदी सरकार भांडवलदार असल्याचा व शेतकऱ्यांचा विमा कंपनीकडून विमा मिळत नसल्याचे प्रश्नावर विमा कंपनीने 21,000 कोटी रुपयाची फसवणूक केल्याचा आणि कोरोनाचे निमित्त पुढे करून देशात अघोषित आणीबाणी लावण्याचा हा घणाघाती आरोप केंद्र सरकारवर केला. Mahur तालुक्यातील जिनिंगचे भांडवल भंगारातून विकून खाल्ल्याचे तसेच उनकदेव सहकारी साखर कारखान्यासाठी शेतकऱ्यांनी काढलेले शेअर्स गिळंकृत केल्याचे प्रकरण फारच गंभीर असल्याची त्यांनी कबुली दिली. सोमवारला पार पडलेल्या मोर्चामध्ये किसान ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष पुरुषोत्तम गावंडे, विभागीय अध्यक्ष डॉक्टर दत्ता मोरे, प्रदेश समन्वयक प्रकाश बुटले, अविनाश काकडे यांच्यासह अनेक मान्यवरांचा सहभाग होता. प्रकाश बुटले यांनी आपल्या संबोधनातून मोदी सरकारच्या शेतीविषयक धोरणांवर कडाडून हल्ला केला. मोर्चातील उपस्थितीबाबत बोलताना आम्ही प्रकाश पोहरे यांच्या नेतृत्वात कालच Mahur तालुक्यातील 27 ठिकाणी शाखा उघडल्याचे सांगून किमान त्या शाखेच्या कार्यकर्त्यांनी तरी मोर्चात सहभाग घेणे गरजेचे होते अशी खंत व्यक्त केली. सभेचे प्रास्ताविक अविनाश टनमने यांनी केले. सूत्रसंचालन प्राध्यापक प्रवीण बिराजदार व आभार प्रदर्शन नंदू संतान यांनी केले. मोर्चाच्या यशस्वीतेसाठी सुनील वानखडे, नरेंद्र टनमने, सुभाष लकडे, आगा खान पठाण, संतोष राऊत, जगदीश अडकिने, प्रवीण महल्ले, प्रवीण गावंडे, विष्णू खराटे, संदीप आढावे, रवी कासोडकर, विलास राठोड, वैभव लाड, बाबाराव राऊत, दीपक जाधव, सय्यद पाशा, सुनील जगताप, विठ्ठल अडकिने आदींनी प्रयत्न केले. यावेळी पोलीस निरीक्षक लक्ष्मण राग यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक भालचंद्र तिडके, अण्णासाहेब पवार, पोलीस उपनिरीक्षक शरद गोडके व त्यांच्या सहकाऱ्यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. संजय घोगरेसह अनवर खिच्ची, विदर्भ न्यूज, Mahur.